कथेचं नाव माफी. लेखिका शिल्पा केतकर. अभिवाचन करीत आहे वैशाली व्यास. दोनच दिवसांनी कॉलेजचं गेट टुगेदर होतं. जवळजवळ 25 वर्षांनी सगळे एकत्र येणार होते. रुही मात्र अस्वस्थ होती. अनय पण भेटेल, परत सगळ्या आठवणी नकोच. त्यापेक्षा मी काहीतरी कारण सांगून नाहीच अटेंड करत गेट टुगेदर. नको ती नजरा नजर, काय बोलू कसं बोलू हा प्रॉब्लेम त्यालाही आणि मलाही. तिनं पटकन मोबाईल घेतला आणि ग्रुपवर मेसेज टाकला, पर्सनल कारणामुळे मी गेट टुगेदरला येऊ शकत नाही. रिअली सॉरी हं. तुम्ही सगळे मस्त एन्जॉय करा आणि फोटो शेअर करा बरं का. मनाने मी तुमच्या बरोबरच असेन. असं टाईप करून इमोजी टाकून मेसेज सेंड केला आणि क्षणाचाही विलंब न करता मोबाईल स्विच ऑफ करून टाकला. उगीच ते मेसेजवर मेसेज वाजणार, उगीच ते खरे खोटे आग्रह, फोन्स, नकोच ते. झटक्यात तिनं स्वतःचा मूड स्विच ऑफ करून स्विच ऑन केला आणि पर्स घेऊन बाहेर पडली. आज ट्रॅव्हल कंपनीचं मोठं एक्झिबिशन होतं, तिथं जाऊ. तसंही यावर्षी कुठं जायचं टूरला ते तिला ठरवायचं होतंच. तिथं गेल्यावर ती इतकी रमली. मुळात रुहीला फिरायची फार आवड. मुलं आता मोठी झाली होती. सुजय म्हणजे रुहीचा नवरा त्याच्या कामात बिझी आणि तसंही त्याला फिरायची फार आवड नव्हतीच. ट्रेकिंगला जायला मात्र त्याला मनापासून आवडायचं आणि हिचा ट्रेकिंगशी 36चा आकडा. इथं काही त्या दोघांचं जमायचं नाही. त्यामुळे तिने ठरवूनच टाकलं होतं, वर्षातून एकदा एकट्यानं लेडीज स्पेशल टूरवर जायचं. सुजय किंवा मुलांनी याकरता तिला कधीच अडवलं नाही. आम्ही करू ग मॅनेज, तू मस्त एन्जॉय कर, असं तिघंही म्हणायचे. 2-4 चांगल्या ट्रॅव्हल कंपनीची ब्रोशर्स घेऊन ती घरी आली. रात्री जेवायच्या वेळी बोलू सगळ्यांशी आणि ठरवू डेस्टिनेशन. फ्रेश होऊन चहा टाकायला घेणार इतक्यात बेल वाजली. आता 5 वाजता कोण आलं असेल बरं, असं मनाशी म्हणतच तिनं दरवाजा उघडला तर समोर अनय.
अनयला दारात पाहून ती एकदम दचकली. हा इकडे कसा काय? ॲड्रेस कोणी दिला? कशाला आला असेल? एक ना अनेक प्रश्न. त्यानं तिच्या चेहऱ्यासमोर टिचकी वाजवली. तशी ती भानावर आली. हॅलो, अगं मी अनय, ओळखलंस ना? हो हो, अरे ये ना, आत ये. स्वतःला सावरत चेहऱ्यावर शक्यतो नॉर्मल भाव ठेवत तिनं त्याला बसायला सांगितलं. घे, थंडगार पाणी पी. अरेच्चा, तुझ्या लक्षात आहे मला एकदम चिल वॉटर लागतं ते? हो, म्हणजे काय, मी काहीच विसरले नाहीये. 8-10 सेकंद एकदम शांतता पसरली. अरे पण तुला माझ्या घरचा पत्ता कोणी दिला? आणि असा आज अचानक <laughs> म्हणजे आलास ते छानच केलंस. तिला पुढं काय बोलावं हेच सुचेना. ग्रुपवर मेसेज टाकलास ना, येत नाही गेट टुगेदरला म्हणून. म्हटलं चला प्रत्यक्ष भेटून विचारू, काय बाई, काय पर्सनल प्रॉब्लेम आडवा आलाय? आणि पत्ता काय ग, कसाही मिळवता येतो. असं म्हणत त्यानं स्मितहास्य केलं. अरे असं खास काही कारण नाहीये, बोलूयात, पण त्याआधी पटकन चहा करते दोघांसाठी. मी पण जस्टच बाहेरून आले, माझा पण चहा व्हायचा आहे. असं म्हणतच ती किचनमध्ये गेली. पक्कड झालाय चहा, अजूनही तीच चव. आ हा हा हा. बाकी बोल, नवरा, मुलं, स्वतःबद्दल सांग, मग मी माझ्याबद्दल सांगतो. सुजय, सुजय नाव आहे माझ्या नवऱ्याचं. स्वतःचा व्यवसाय आमचा. 2 मुलं आहेत आम्हाला, एक लॉ करतोय आणि एक आर्किटेक्चरला आहे. नुकताच जॉबला पण लागलाय, म्हणजे तरी 6 महिने होतील आता. एकूणात काय, सगळं मस्त चालू आहे माझं. मुलांची नावं काय ग? अरे हो, ते सांगायचं राहिलंच. मोठ्याचं नाव श्री आणि धाकटा सुज्ञ. अरे वा, शॉर्ट अँड स्वीट नेम्स, आवडली हं मला. माझ्याबद्दल तर काय तुला माहिती आहेच. मी आणि सोनालीनं लग्न केलं, नंतर बेंगलोरला शिफ्ट झालो काही वर्ष. आता मुंबईला पार्ल्याला राहतो. एक मुलगी आहे, नंदिनी नाव तिचं. ती CA झाली आहे इतक्यातच आणि जॉबसुद्धा करतीये. पुढे मागे स्वतःची फर्म काढायचा विचार आहे बाईसाहेबांचा, पण त्याकरता एक्सपिरियन्स हवा ना. सो सध्या जॉब. अरे वा, मस्तच.
असो, रुही डायरेक्ट विषयालाच हात घालतो. म्हणजे मी आणि सोनाली असू म्हणून येत नाहीयेस ना गेट टुगेदरला? डायरेक्टच विचारतो आहेस तर मग खरंच सांगते. तर हो, तेच एकमेव कारण आहे. मला मान्य आहे, तुझ्या जागी मी असतो तर मीही हेच केलं असतं. जे काही घडलं त्यात माझी आणि सोनालीची चूक होती, त्याची आमची आम्हालाच लाज वाटतेय. खूप वर्ष हे ओझं घेऊन फिरतोय ग, पण आज ठरवलंच होतं, बोलून मोकळं होऊयात. जे झालं ते झालं ग, परत नव्यानं मैत्रीला सुरुवात करूयात. मागचं सगळं सोडून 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 देऊ. आपलं दोघांचं एकमेकांवर प्रेम होतं हे विसरलास? तिचा स्वर एकदम बदलला. सोनाली नंतर ग्रुपमध्ये आली. प्रत्येक बाबतीत टोकाचे निर्णय. किती प्रयत्न करायची आपल्याला भेटता येऊ नये म्हणून. खोटं बोलून तमाशा काय करायची. पण पण तुझा माझ्यावर विश्वास नव्हता अनय? हां, अरे बोल ना, तू विश्वासच कसा ठेवलास की ते पत्र मी लिहिलं असेल? माझ्या अक्षराची कॉपी करून सोनालीनं तुला पत्र लिहिलं होतं. तुला साधं अक्षर ओळखता येऊ नये? जीवा पाड प्रेम करत होते रे तुझ्यावर. मी मी असं पत्र लिहून सांगेन तुला की तू मला विसर, माझ्या बाबांना सगळं कळलंय तेव्हा माझ्या आयुष्यातून निघून जा वगैरे वगैरे. आपण एकमेकांना दिलेली वचनं, एकत्र पाहिलेली स्वप्न याचा तुला विसर पडावा? तुला भेटायचा किती प्रयत्न करत होते अरे, तू शेवटपर्यंत मला भेटलाच नाहीस. का का असं वागलास अनय? सोनाली करता मला सोडलंस? शी! हे बोलत असतानाच रुही रडू लागली. तिला पुढे बोलताच येईना. तिला धाप लागली. अनयनं पटकन तिला पाणी दिलं. शांत हो रुही, जे झालं ते अत्यंत चुकीचं होतं, त्याबद्दलच मी माफी मागायला आलोय. सोनाली पण आता खूप बदलली आहे अगं. आम्हाला दोघांनाही खूपच गिल्टी वाटतंय, मनापासून सांगतोय. ॲक्च्युली आम्ही दोघंही तुझी माफी मागायला येणार होतो, पण निघणार इतक्यात तिची मावशी आली, त्यामुळे तिला घरी थांबावं लागलं. वाटल्यास पाया पडतो तुझ्या, पण मागचं सगळं विसरून आम्हाला माफ कर प्लीज.
हे बघ अनय, पाया वगैरे पडायची गरज नाहीये. जे घडलं ते इतकं वेदनादायी होतं, त्याचा किती मानसिक त्रास झाला मला हे मी नाही सांगू शकत. तू आता निघ इथून. मला या विषयावर जास्त बोलायचंच नाहीये. तुला घरात घेतलं हेच नशीब समज तुझं. जेवढा जमला तेवढा पाहुणचार केला मी, पण आता तू निघावंस. रुही निर्धारानं बोलली. प्लीज रुही, मनापासून माफी मागतोय ग मी, माफ कर ना प्लीज. पुन्हा कधी माफी मागायची संधी मिळेल न मिळेल, प्लीज. अनय काकुळतीला येऊन बोलत होता. अनय प्लीज निघ तू. रुहीनं धाडकन दरवाजा लावून घेतला. आई, अगं किती फोन लावतोय, कुठं आहे फोन तुझा, कुठं होतीस तू? श्रीने आल्या आल्या प्रश्नांची सरबत्ती सुरू केली. अरे हो, फोन ना पर्समध्ये असेल, विसरलेस मी. बाहेर गेले होते ना, आल्यानंतर काढलाच नाही. काढतोस का जरा? आई तू पण ना, हा का स्विच ऑफ करून ठेवलायस? धन्य आहेस तू. ओह हो की, सकाळी स्विच ऑफ केला होता, लक्षातच नाही माझ्या. बरं मी फ्रेश होऊन येतो, तोपर्यंत तो स्विच ऑन कर. बाबा पण फोन करत असेल. आलोच मी. अरे बाप रे, सकाळपासून फोन बंद. खरंच सुजयनं सुज्ञने कॉल केले असतील तर उगीचच काळजी करत असतील, असं मनाशी म्हणतच तिनं घाईघाईनं मोबाईल ऑन केला. पाहते तर भरपूर मेसेजेस, कितीतरी मिस कॉल्स. पटकन तिनं सुजय आणि सुज्ञाचा कॉल आला नाही ना ते चेक केलं आणि लगेचच त्या दोघांना व्हॉइस मेसेजेस टाकले. मग बाकीचे मेसेजेस चेक करू लागले. गेट टुगेदरच्या ग्रुपवर तर 200च्या वर आकडा दिसत होता. बघूयात तर काय गप्पा चालू आहेत त्या, असं म्हणत तिने मेसेजेस वाचायला सुरुवात केली. आणि मेसेजेस वाचून तिच्या पायाखालची जमीन हादरली. Anay is no more. What? कसं शक्य आहे? आत्ता आत्ता काही वेळापूर्वी आपल्याकडे आला होता. तिनं क्षणाचाही विलंब न करता तिच्या ग्रुपमधल्या स्नेहाला फोन लावला. अगं कधी झालं स्नेहा हे? शॉकिंग आहे ग.
अगं हो ना, ग्रुपमधल्या सगळ्यांनाच धक्का बसलाय, त्यामुळे गेट टुगेदर पण कॅन्सल केलं. परत पुढे बघू. हो, पण अचानक कसा काय गेला अनय? Heart attack. What? हो ग, ऑन the spot गेला, रस्त्यातच. आजूबाजूच्या लोकांनी हॉस्पिटलमध्ये नेलं, पण गेलेला होता तो. आणि सोनाली दोघेही बाहेर जाणार होते कुठेतरी, पण तिची मावशी आली म्हणून ती घरात थांबली. रुही पुरती हादरली होती, तरी तिनं कसं बसं स्वतःला सावरत स्नेहाला विचारलं, स्नेहा, साधारण किती वाजता घडलं ग हे? 3 ते 4च्या सुमारास ग. का? नाही, काही नाही. मला जरा सोनालीचा नंबर पाठवतेस प्लीज? बाकी नंतर बोलू. असं म्हणत तिनं फोन ठेवला. टेबलाचा आधार घेत तिनं कशी बशी खुर्ची गाठली. म्हणजे म्हणजे मघाशी 5 वाजता माझी माफी मागायला अनयचा आत्मा येऊन गेला? या विचारानेही तिला घाम फुटला. तिनं समोरच ठेवलेलं पाणी गटागटा पिऊन घेतलं. डोक्याचा पार भुगा झाला होता. सुन्न झाली होती ती. काहीच कळत नव्हतं तिला. इतक्यात मोबाईलवर मेसेज आला. सोनालीचा नंबर. तिनं डोळे पुसून सोनालीचा नंबर डायल केला.